नमस्कार मंडळी, Cook with Poojaमध्ये तुमचं खूप खूप म्हणजे खूप स्वागत. आज इथे आपण बाहेर मिळणारी जी khekdabhaji असतात, ज्याला कांदा भजी म्हणतो आपण, तर त्या पद्धतीची एकदम स्ट्रीट स्टाईल कांदा भजी बनवणार आहोत आपण. एकदम खेकड्यासारखा आकार होतो त्याचा. चला तर आपण सुरू करूया. इथे पाहू शकता तुम्ही मोठ्या मोठ्या आकारांमध्ये असा कांदा कापून घेतलेला आहे. त्याला छान असं मोकळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरून मीठ घालायचं आहे आणि यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आता ही भजी करताना कांदा वेळ असेल तर कांदा 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवला पाहिजे. म्हणजे मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये पाणी सुटतं आणि तो कांदा आपोआप मोकळा होतो. पण जर वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हाताने मोकळा मोकळा करून घेऊ शकता. तर आता तिखट पण टाकून ठेवलं आहे आणि या कांद्याला आता मीठ आणि तिखट लावून आपण थोडा वेळ रेस्ट देणार आहोत. आता अशा पद्धतीने मी 5 ते 10 मिनिटं याला रेस्ट दिला. त्यानंतर यामध्ये आता हिरवी मिरची घालायची आहे. आपण लाल तिखट घातलेलंच आहे, पण थोडीशी हिरवी मिरची पण घालायची आहे. मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने कट करून इथे घातल्या आणि पुन्हा एकदा याला छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये घालायचं आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे बेसन पीठ. तर आता इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे, पण मी एकत्र पूर्ण बेसन पीठ घालणार नाही आहे. आता एक थोडंसं घेतलं आहे, ते आपण पूर्ण मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्णपणे कांद्याला लावून घेऊयात. आता अशा पद्धतीने हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने थोडं थोडं बेसन पीठ करून यामध्ये 1 वाटी बेसन पीठ आपण बसवणार आहोत. तर मी या 3 स्टेपमध्ये हे बेसन पीठ घेतलं आहे. जर एकत्र आपण पूर्ण बेसन पीठ घातलं तर मिक्स करायला पण खूप त्रास होतो आणि व्यवस्थित ते कांद्याला लागलं जात नाही. आता इथे आपल्याला पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे, कारण कांदा जो असतो त्याला ऑलरेडी आपोआप पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने मी राहिलेलं बेसन पीठ पण इथे घेऊन टाकते. आणि आपल्याला यामध्ये एक गंमत घालायची आहे, म्हणजे सिक्रेट म्हणू शकता तुम्ही. आता हे बेसन पीठ तर आपण पूर्ण घालून घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने काय होतं माहिती आहे का, याला छान असा क्रंचीनेस येतो आणि त्याचा जो शेप आहे ना तो छान टिकून राहतो, त्याचा शेप वगैरे बदलत नाही. तर खूप छान असं लागतं आहे. आता मी इथे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन पिठाला अर्धीलाही थोडंसं कमी घेतलं होतं, 2 चमचे म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हे पीठ इथे मिक्स करून घेतलं. आता थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, एकदम थोडंसं पाणी घालणार आहोत आपण स्टार्टिंगला आणि हे मिक्स करणार आहोत. आधी यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात. इथे कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बारीक चिरून घेतली. आता यामध्ये छानी घालून घेऊयात.
आणि आता थोडंसं आपण यामध्ये पाणी घालूयात. कोथिंबीरीच्याच वाटीत मी पाणी घेतलं आणि हे पाहू शकता मी किती थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण याचं जे पीठ आहे ना आपण थोडा वेळ रेस्ट देतो याला, त्यानंतर याचं पीठ खूप छान भिजतं आणि म्हणजे गरज पडत नाही याला जास्त पाण्याची, आपोआप पाणी सुटतं त्याला. तर थोडं थोडं पाणी करून अशा पद्धतीने हे मळून घेऊयात आपण. तर आता इथे थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचं आता मी हे पाणी घालून थोडा वेळ रेस्ट करायला ठेवलं होतं, त्यामुळे याला छान असं पाणी सुटलं आहे. आता इथे अर्धा चमचा म्हणजे एकदम छोटासा चमचा आहे, तर अर्धा चमचा किंवा चिमूटभर म्हणू शकता तुम्ही खाण्याचा सोडा घातला आहे आणि याला छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि इथे आता मी तेल ऑलरेडी तापत ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे आता एक साईडला मस्त असं याचं बॅटर करून घ्यायचं आणि याचे भजी आपण काढून घेऊयात. आता इथे तेल ऑलरेडी तापत ठेवलं होतं, हे छान असं तापलं आहे. एक थोडंसं आपण घालून पाहूया यामध्ये मिश्रण. तर आता हे वरती आलं आहे म्हणजे हे आपले तेल तयार आहे. आता इथे जे भजे टाकताना गोल गोल भजी टाकायचे नाही आपल्याला, असे कुठेही वेडेवाकडे भजी टाकून द्यायचे, म्हणजे याचा जो शेप आहे तो छान असा खेकड्यांसारखा होतो. आणि शक्यतो आपण जेव्हा कांदा उभा चिरतो ना तेव्हा ते गोल भजे निघतच नाहीत. तर अशा पद्धतीने मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे भजे तळायचे आहेत, कारण काय होतं फुल गॅसवर आपण जेव्हा हे भजी तळतो वरचं जे कवर आहे ते तळलं जातं आणि आतमध्ये पीठ तसंच राहतं. आणि बहुतांश वेळा खूप वेळा असं होतं की आतमध्ये पीठ कच्चं कच्चं लागतं आणि वरतून तर भजे पूर्ण ब्राऊन झालेले आहेत. तर जेव्हा भजे तळतो तेव्हा गॅस जर फुल असेल, एकदा थोडेसे तळायला लागले किंवा वर आले की गॅस कमी करायचा आणि हे अशा पद्धतीने इथे भजे काढून घ्यायचे. तर मस्त आपले असे एकदम स्ट्रीट स्टाईल भजे तयार आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे भजे आवडतात तेही सांगायला विसरायचं नाही. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.